दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा जयघोषात पुष्पांची वृष्टी व फटाक्यांची आतषबाजी करत नेवासा तालुक्यातील भूलोकीचा स्वर्ग अशी ओळख असलेल्या श्री क्षेत्र देवगड येथे श्री दत्त जन्म सोहळा मंगलमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी बाबांच्या हस्ते पाळण्याची दोरी ओढण्यात आली. यावेळी झालेल्या जन्मोत्सव सोहळ्याच्या प्रसंगी दत्तनामाच्या जयघोषाने देवगड नगरी दुमदुमली होती. दत्त जन्मोत्सवाच्या निमित्ताने लाखो भाविकांनी भगवान दत्तात्रयांचे दर्शन घेतले. दत्त जयंती निमित्त पहाटेपासूनच गर्दीचा ओघ मोठ्या प्रमाणात दिसून आला. दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी दर्शन बारीत उभे राहून नियमांचे पालन करत भगवान दत्तात्रयांसह श्री किसनगिरी बाबा समाधी मंदिर पंचमुखी सिद्धेश्वराचे दर्शन घेतले. यावेळी गुरुवर्य श्री भास्करगिरी बाबा व उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराजांनी दत्त जयंती निमित्ताने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भक्तांशी सुसंवाद साधत हसतमुखाने स्वागत केले. सायंकाळी 6 वाजता झालेल्या श्री दत्त जन्म सोहळ्याच्या प्रसंगी गुरुवर्य भास्करगिरी महाराज व स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते पुष्पांनी सजविण्यात आलेल्या पाळण्यातील भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. गुरुवर्य भास्करगिरी बाबांच्या हस्ते विधिवत पूजन झाल्यानंतर स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज, महंत कैलास गिरीजी महाराज, महंत सुनील गिरी महाराज, महंत रमेशानंद गिरी महाराज, महंत बालयोगी ऋषीनाथजी महाराज, महंत गणेशानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी शांतीपाठ म्हणण्यात आला. यावेळी गुरुवर्य श्री भास्करगिरी बाबा यांच्यासह त्यांच्या मातोश्री श्रीमती सरुबाई पाटील, स्वामींच्या मातोश्री सौ मीराबाई मते, सौ शालिनीताई विखे व उपस्थित संत महंतांच्या हस्ते पाळण्याची दोरी ओढण्यात आली. यावेळी झालेल्या दत्तजन्मा सोहळ्याच्या प्रसंगी नगर जिल्हा कोर्टाचे न्यायाधीश श्री पाटील, श्री चव्हाण, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, खासदार सदाशिव लोखंडे, जिल्हाधिकारी सीताराम सालीमठ, प्रांताधिकारी सुधीर पाटील, नेवासा तालुक्याचे आमदार माजी मंत्री शंकरराव गडाख, माजी आमदार पांडुरंग अभंग, बाळासाहेब मुरकुटे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विठ्ठलराव लंघे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर व भाविक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. नेवासा पोलीस स्टेशनच्या वतीने यात्रेत पोलीस निरीक्षक शिवाजी डोईफोडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर थोरात व पोलीस यंत्रणेने चोख बंदोबस्त ठेवला होता. तर होमगार्ड समादेशक पत्रकार बाळासाहेब देवखिळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुमारे 50 होमगार्ड महिला व जवानांनी परिस्थितीवर नियंत्रण ठेवून बंदोबस्त करत मोलाची भूमिका बजावली.
अन्नपूर्णा मैदानात भोजन व्यवस्था तैनात करण्यात आल्याने भाविकांची मोठी सेवा झाली. Devgad चा दत्त जयंती उत्सव राज्यात आदर्शवत असल्याने पहाटेपासूनच येथे दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. नेवासा नगर, शेवगाव, गंगापूर या आगाराच्या वतीने जादा बस गाड्यांची व्यवस्था देखील करण्यात आली होती. दुचाकी व चारचाकी वाहनांनी देखील भाविक मोठ्या प्रमाणात आल्यामुळे देवस्थानच्या वतीने पार्किंगची व्यवस्था करण्यात आली होती. त्यामुळे दत्त दर्शनासाठी जाताना भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास जाणवला नाही. Aamhi Newaskar News साठी सुधीर चव्हाण व अभिषेक गाडेकर, नेवासा.
सर्व सुखे तया पाशी भुक्ती मुक्ती लोटांगणे त्या चरणी.